औषधी दुकानावर नशेच्या गोळ्या मिळत असल्याचा धक्कादायक खुलासा एका खासदारानं चक्क जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केला. या गंभीर प्रकाराची दखल घेत पालकमंत्र्यांनी कडक कारवाई करण्याच्या सूचना पोलीस तसंच अन्न आणि औषध प्रशासनाला दिल्या आहेत. हा नेमका प्रकार काय आहे पाहूयात.
नांदेडमध्ये औषधांच्या दुकानात नशेच्या गोळ्या. नांदेडमधले विद्यार्थी नशेच्या विळख्यात. Nanded शहरात सध्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येत असतात, पण याच तरुणाईला लक्ष्य केलं जातंय. काही समाज विघातक त्यांना नशेच्या आहारी नेत असल्याचा धक्कादायक खुलासा नांदेडचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी केलाय. Nanded शहरातल्या औषधांच्या दुकानात नशेच्या गोळ्या विकल्या जातात. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली.
Nanded शहर हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र आणि परराज्यातून विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येत आहेत, मोठ्या प्रमाणात क्लासेस इथं चालत आहेत. पण आपण बघू शकता अलीकडच्या काळामध्ये नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ड्रग्ज विक्री होत आहे असं माझ्या कानावर आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मी आज जिल्हा नियोजन समिती पुढे हा विषय मांडलेला आहे. माननीय पालकमंत्री महोदय यांनाही मांडलेला आहे. इथं जे FDAचे अधिकारी आहेत त्यांना पालकमंत्री महोदयांनी निर्देशही दिलेले आहेत की कुठं कुठं अशा प्रमाणात या ठिकाणी ड्रग्ज सहजता त्या आमच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होत आहे ते तपासा आणि त्याच्यावर कारवाई करा. आणि मी
खासदार चव्हाण यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर पालकमंत्री अतुल सावे यांनी गांभीर्यानं दखल घेतली.
लॉ अँड ऑर्डरवर पण आज आम्ही SPना स्ट्रिक्टली सांगितलंय की अशा सगळ्यांवर ताबडतोब कारवाई करा. काही मेडिकल शॉपमध्ये जर मिळत असेल तर त्या मेडिकल शॉपला FDA आणि तुम्ही दोघांनी मिळून ताबडतोब सील केलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे.
या गोळ्यांवर बंदी नाही, पण डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय अशा गोळ्या विकणाऱ्या औषधांच्या दुकानांवर कारवाई करू असा इशारा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिलाय.
फार्मावाले किंवा मेडिसिन शॉप्सवाले त्यांच्यासोबत मीटिंग घेऊन आणि FDA वाले सोबत कोऑर्डिनेट करून जास्त जास्त कारवाई करणार. अजे असे प्रेगा किंवा हा सर जो मेडिसिन आहे, काही कफ सिरप सुद्धा, फेन्साड्रिल किंवा असा कफ सिरप, कॉरेक्स, हा सर्व काय बँड मेडिसिन नाही, पण यांची काय गैरवापर नशेखोरी साठी सुद्धा लोक करतो. तर यांचा कसा गैरवापर आणि फक्त प्रिस्क्रिप्शन वर भेटू असा काय नियोजन करायला लागेल ते FDA सोबत कोऑर्डिनेट करून आम्ही सुद्धा त्यांची मीटिंग घेणार.
तारुण्याच्या उंबरठ्यावर चुकीच्या संगतीमुळे अनेक जण नशेच्या विळख्यात सापडतात. औषधी गोळ्या, कफ सिरप, व्हाईटनर अशा विविध गोष्टींचा वापर स्वस्तातल्या नशेसाठी केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आता सजग राहावं, तसंच वाईट गोष्टींना बळी पडू नये. पालकांनीही आपल्या पाल्यांकडे अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. सतीश मोहिते, Zee 24 Taas, Nanded.